एकाच माणसाचा माणूस आहे आणि ज्या दिवशी ज्या पुढाऱ्यावर एकाच माणसाला लावायची पाळी त्यांनी राजकारण थांबवलं पाहिजे. आणि कोणत्याही पुढाऱ्याने त्याला मोबाईल बंद करायची ज्या दिवशी पाळी येईल त्या दिवशी राजकारण बंद केलं पाहिजे असं माझं मत आहे. रात्रीच्या 2:30 वाजता मी फोन करा, हे पटण्या तुमचा फोन उचलायला तयार आहे. 2:30 वाजता या मतदारसंघात कोणती वाईट घटना घडू द्या, सगळ्यात आधी धस कुटुंबियाला कळते. तुमचं बाल परवा 700 रोजा रात्रीचा पडलेला दरोडा सुद्धा असू द्या, माझ्याकडून नाही उचलला तर जयदेवकडून करतो, पण मी फोन उचलतो आणि व्यवस्था करतो.
हमारा नेता कैसा हो,
माणसं दवाखान्यात नेतो आणि मी करतो.
हमारा नेता कैसा हो,
अरे 7 वाजल्याच्या नंतर, 7 वाजल्याच्या नंतर तुमचे फोन चालू राहतात, 7 वाजल्याच्या नंतर तुमचे फोन चालू राहतात.
सुरेश अण्णा तुम आगे बढ़ो, सुरेश अण्णा तुम आगे बढ़ो.
कोण फोन घेतोय, पीए फोन घेतोय, आम्ही ठीक आहे, कामात असल्यावर एका दिवशी डायव्हर्ट करीत असेल पण तरी मी निरोप घेतो.
करताय तरी कोण त्यांना?
काय का दवाखान्याचं कोणतंही पेशंट का तुमच्या दारात येत नाही? मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये सर्वाधिक जास्त पैसे मी घेऊन येतो. सगळ्यात जास्त विलासराव देशमुख साहेबापासून ही योजना चालू, त्याला माजी मुख्यमंत्री फडणवीस साहेबाच्या काळात आणलं आणि एकनाथ शिंदे साहेबांनी तर त्याला उच्च पातळीवरती नेलं. अहो एकनाथ शिंदे साहेबांनी तर आमदाराचं खासदाराचं पत्र ठेवलंच नाही, डायरेक्ट ऑनलाईन करा, माल तुम्हारे अकाउंट. आता लय सोपं झालं, पण तरी सुद्धा माहीत नसलेला माणूस माझ्या दारापर्यंत येतो, मी त्याचं समाधान करतो. अरे ज्याला दवाखान्यात जायला बी पैसे नाही ते बी पैसे मागायला माझ्या दारात येते रे, त्याची परिस्थिती बघून मी बी देतो. आणि म्हणून माझा माल वाढलेला नाही. आपलं काय, अपना हात जगन्नाथ, जितना खीस में आएंगे उतना देतो. झालं का? तू सांग. अरे सगळ्या दुनियेचे रायरन फक्त माझ्या दारात येते रे. आणि भाऊबीजेच्या दिवशी, राखीच्या दिवशी पारधी समाज सुद्धा माझ्या दारात येतो.
तुमचा आमचा नातं काय?
तुमच्या दारात का येत नाहीत हे गरीब येतात का? नाही. तुमच्या दारात आले तर 10,000 रुपये दिले त्यांनी बी ते 10,000 तसेच फेकले. अरे कोणी बी येऊ, 100 200 असते. अरे बँडवाले असो पेपानीवाले असो, अपने खिसे में जितना है उतना दे देता था. हा दे दान सुटे करा. आणि कशाला माल कमवायचा आणि किती पैसा आला व्हायचं रे? 5 का 5,500 कोटीची प्रॉपर्टी कमवून दिलेल्या पोरांनी डायमंड का रेमंड हा? त्याच्या बापाला दोन खोल्या सुद्धा दिल्या नाही. हा, मी याला तरी गेला नाही. अरे या कोरोनाच्या काळात मी बघितलंय, ज्याचा पोरगा आला नाही, पोरगी आले नाही, सून आली नाही, लेक आला नाही, त्याचा अंत्यविधी सुद्धा या फाकड्या सुरेश धसने केला. त्याची अंत्यविधी मी, अनिल तात्या, जे भारत मुरकुटे आम्ही केला. एक वडगावचा मुस्लिम समाजाचा माणूस, त्याचा दफनविधी सुद्धा आम्हीच केला. रातच्या 1:30 वाजता केला. त्याचं कुणीच आलं नाही. आम्हीच म्हणलं खांदा, आम्ही म्हणलं डालो ऐसा, म्हणजे फरशी ऐसा लगा, म्हणलं तैसा लगा, ऊपर से मीठ डालो, म्हणलं डालो. हे दोघं ड्रेस, आता हे दोघं बी असले, ध्यान त्या कोरोनाचा ड्रेस बसत पाहू. 125 किलो ते बारक्यात असतात, तो 120 किलो. आणि मला हम मी आपलं 20 आकायला लागलं, असं काम करावं लागतं. तुम्ही प्रत्येक जण उठते फेसबुक व्हॉट्सअप ह्याच्यावरती झेंडा पांढरा टाकायचा, म्हणजे तुम्ही निवडून येणारच का? बरंच अँगल मध्ये कॅमेरे काढायचे आणि आम्ही किती लोकात आहोत हे दाखवायचं. तसं जमत नसतंय, त्याला ओरिजिनल लोकात लागतं. आणि गुत्तेदारीवरती आणि टकडा टकडा दिल्यावरती राजकारण होत नाही. त्याला अटॅचमेंट लागते, प्रेमाचं नातं लागतं. मी प्रेमाची माणसं कमावले, पैसे नाही कमावले, माणसं मात्र प्रेमाचे कमावले, म्हणून लोक माझ्या बरोबर आहेत. आणि लोकांना काही देण्याची मानसिकता ठेवली. आणि मी काही दिलं असेल, नाही दिलं असेल, देऊ शकलो नसेल, पण तुम्हाला मी एक सांगतो की मी स्वाभिमान जपला आणि माझ्या कार्यकर्त्यांनी स्वाभिमान जपला. 10 वर्ष मी नव्हतो तरी माझा कार्यकर्ता कुणाच्या दारात गेला नाही, अजिबात नाही, गेला. त्याच्यामुळं माझी छाती 2.5 इंचानी गापकेनवर भोगाती. अरे कुणी म्हणतं नाही नाही अजात जात नसतो. आता काय काय जण गावात आले की बळच एखाद्या धरताना काढा फोटो,
नाही फोटो नाही जाते.
फोटो जरी काढला तर कोणतरी ह्याचा फोटो.
लबाडाला हाय.
अरे म्हणलं गावात चालला असेल, चालता चालता कोणी म्हणतं काढा फोटो. आता माणूस आहे, काढा, बळच उभा राहतो. कोणी कोणाचा फोटो काढला, कोणी कोणाबरोबर हे केलं, अजिबात माझ्या मनात कधीच शंका येऊ शकत नाही. माझा कार्यकर्ता फोटोवर एवढा तापला जो कार्यकर्ता माझा नाही. गावात आल्यावर हार घालणं आलंच, कोणाचा तरी सत्कार करणं आलंच, बरं का? म्हणून लगेच माणूस बदलतो असं नाही. लहान लेकराची झाली. तसली मानसिकता नाही. म्हणून तो दुश्मन येऊ गावात आल्यावर त्याला नारळ आणि हार देणं हे सगळ्याचं काम आहे. आपण लोकांनी पाहिजे, अवमान करायचा नाही कोणाचा. येऊ द्या गावात, येऊ द्या फक्त. आणि हे आष्टी मतदारसंघ आहे, लय हुशार आहे. एक नाही तीन तीन फेटे घालते, बँड लावते, वाट लावस तर पेली वाट लावलं. शेवटच्या सभेत आयुष्यभर वाट लावली. इतके भारी लोक वाट लावते, पण ज्याला मत हाणायचं त्यालाच मतदान हाणते लोक, एवढं नाही. म्हणून पैशा पाण्यावर ह्याच्यावर आणि त्याच्यावर मत होत नसते. मत आणि कार्यकर्ता हो, माझी विनंती, माझा कार्यकर्ता मोठा झाला पाहिजे, माझा कार्यकर्ता सुधारला पाहिजे, ही नीती मी ठेवली. कितीही चांगला झाला तरी माझा कार्यकर्ता हे मी मानलं. कधीही मी एक अजून सुद्धा 10 वर्ष आमदार नाही झाला. आता फार निवडणूक जवळ आणला का आपण जर विचारलो, हा काय ते सभा मंडप राहिला ना, कुणी म्हणते तिकडे वाल राहिली, कुणी हे हे व्हायला पाहिजे. अजून कसा पण यांच्यावर मत राहिले का येणं हो. फार मराठवाडीपासून तरडगावापर्यंत बर का, आणि इकडं साकत पासून बोडखेवाडीपर्यंत आणि नांदूर आंबोऱ्यापासून फार उखांड्यापर्यंत, पिठ्ठी उखांड्यापर्यंत असे जरी उड्डाणपूल केले ना, तर उड्डाण पुलावरून मत होत नाहीत. मत तुमच्या माझ्या नात्याचे होत असतात, लोकांचे बोलण्याचे होत असतात. अरे सरपंच पदाची निवडणूक असो, जो कोणी कार्यकर्ता सांगेल त्याच्यासाठी काही करण्याची तयारी माझी असते. नगरसेवकाची निवडणूक असो, मी पॉम्पलेट हातात घेऊन माझ्या नगरसेवकाचा प्रचार करतो. 2014ला माझ्या 10% लोकांनी सुद्धा पॉम्पलेट हातात घेतले नाही, त्याचा फटका मी शिकून मारला. अरे कार्यकर्ते हो, मी तुमच्यासाठी पॉम्पलेट, कोणी जर मला अण्णा असं असं करायला पाहिजे ग्रामपंचायत निवडणुकीत, फुल नाही फुलाची पाकळी, काही ना काही प्रत्येक जणासाठी मी करतो. आणि म्हणून माझी विनंती आता की कार्यकर्ते हो, माझ्यासाठी पॉम्पलेट हातात घ्या, पॉम्पलेट हातात घ्या. आणि तुम्ही प्रमुख माणसं आहे आणि सगळं तुमच्याकडेच आहे. फेसबुक आणि व्हॉट्सअप जाऊ द्या रे, तुम्ही जर मनात आणलं ना, गावात कुणाचं बटन कुठं दाबायचं, काय करायचे, सगळं तुमच्या हातात आहे, सगळे आपलेच माणसं आहेत. तुमच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला मात्र आमच्याकडे तुम्ही माणसं घेऊन येता. ज्याला जनरल निवडणुकीला उभा राहायची त्याला घेऊन येतात, त्याला घेऊन आलं हे आमच्या या वस्तीचे पाटील, ते त्या वस्तीचे जागीरदार, ते त्या वस्तीचे राजे, हे पंत, हे प्रधान, असं तुम्हीच करता. आणि निवडून आलं की राजा गेला, प्रधान गेला, एकटाच गडी. हा, हे जे राजे प्रधान आवले दवले, हा, जे सरंजामदार, हे तुम्हीच आमच्या पुढे आणले. यांची तरी बैठक गेला का? घ्याला त्यांची बैठक. आता तुम्ही त्या राजाकडे गेल्यावर हे आमच्या गावचे पाटील, या पाटलाचे 50 तुम्हीच घेतले, राजाचे 50 तुम्हीच घेतले, या राजाचे 50, सरंजामदाराचे 50 घ्या आणि आमच्याचे 50 घ्या, आवल्या दावल्याचे, त्यांचे 200, तुमचे 300, असे म्हणून 500 तुम्ही निवडून येता. पण या दोनशेला विसरता. हे जे विसरलेलं आहे तुमचं विसरलेलं पहिले गेल्या गेल्या जागेवर आहे. पाटील तो पहिला म्हणजे मला तुला बोलायचं नाही, त्याला असं म्हणा, नका बोलो, अन्नाचा स्पेशल निरोप आहे तुला, बरं का? आणि ते म्हणत वा अन्नाचा स्पेशल निरोप आहे, तुम्हाला भेटायला बोल. चालता चालता जिथं होईल तिथं मायबाप त्यांना भेटायला आले. म्हणजे तुमचं 500चे 550 होते, नाही तर 500ची तिररी. परत निवडणूक झाल्यावर काय तिररी कसं काय झाली गाड्या? उद्धव म्हणे मला तर एवढे पडले होते, तेवढे पडले नाही. आपल्या जवळ माणसं आहेत ना. संजनाताई गाढवे, संजनाताई रावसाहेब गाढवे, हे मला मानणारा कुटुंब आहे. संजू असेल, सगळं त्यांची फॅमिली असेल. राज्यामध्ये सर्वाधिक जास्त मताने निवडून येणारा सरपंच सुद्धा मला मानणारा आहे. हायेस्ट 2100च्या पुढे 2200 मताच्या फरकाने सरपंच निवडून. मोठाले गाव का लोक माझ्या ताब्यात देत आहेत? कडा माझ्याकडे दिलं लोकांनी, मुर्शदपूर माझ्याकडे दिलं, हे सगळे पुढारी माझ्या एकट्याच्या विरोधात सगळे मिळून पॅनल तयार करते. एका फोटोत यंड गंड मंड.
सगळे एक आणि आपली पार्टी एका बाजू, आम्ही फक्त यांचा फोटो आणि आमचा फोटो, बरं का? अशाच निवडणुका लढवू. या बाकीच्यांच्या फोटो पुन्हा एकनाथ शिंदे साहेब उद्धव साहेब त्याच फोटोवर, पवार साहेब त्याच्यावर, आणि परत अजून कोणती पार्टी राहिली, अजितदादा त्याच्यावर, तालुक्यातले दोन तीन आजी माजी सगळे त्याच्यावर, सगळे वर आणि खाली ह्यांचे फोटो. रपा रप आग दिले लोकांनी. लय बेकार. 700 मतं एकीकडे आणि 100 मतं एकीकडे, इतकी बेकार अवस्था केली लोकांनी. आणि विरोधात असताना नगरपंचायती जिंकलेल्या. मागच्या वेळेस सुद्धा भाऊ आपण विरोधात होतो, भाजपचं सरकार होतं, आपण घड्याळावर होतो. तिन्ही नगरपंचायती लोकांनी आपल्या ताब्यात दिल्या. आणि आता आघाडीचं सरकार होतं मध्ये, शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे काँग्रेसचं सरकार होतं. त्यांच्या सरकारच्या काळात भाजपच्या चिन्हावर आपण आणलं. एक तर त्यांना शेवटच्या सभेला बोलवलं, बाकीचे विरोधात असताना सुद्धा दिलं लोकांनी. का देतात तुम्ही सत्तेत? मागच्या वेळेस ह्यांनी पाणी पुरवठा मंत्री इथं आणले, माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री इथं आणले, आणि ते म्हणायचे आम्ही तुम्हाला पाणी देऊ, लोक मत द्या. एक का काय सीट निवडून दिलं. आष्टी सारख्या शहराने एक दिलं. लोकसभेच्या निवडणुकीत सगळीकडे शहर मायनस, आष्टी प्लस, कडा आष्टी 1100 पेक्षा प्लस, कडा 1100 प्लस, शिरोळ प्लस 800 का 500, 800 प्लस, हा पाटोदा सुद्धा प्लस. का दिलं लोकांनी प्लस. बाकीकडे तुम्ही बघा थोडस म्हणजे व्हॅल्युएशन तर करा ना, का होतं. आणि आता काही जणांना डोहाळ्या लागले, आता काही जणांना ओबीसी ओबीसी सुसायला लागले. आणि मागच्या निवडणुकीत कुठं होतं? स्वतःच्या स्वार्थासाठी काही एजेंडे चालवायला लागले. तो कुठलाही एजेंडा असते मतदारसंघात चालून देऊ नका, एवढे हात जोडून पाया पडून आणि माझी आपल्याला विनंती, कार्यकर्त्या हो, जे 25 15 अमके टमके जे काही कामाच्या वर्क ऑर्डर जास्त त्याच्यापर्यंत पोहोचल्या त्यांनी ती कामं पटकन चालू करा. मी काल सरपंचाची आष्टी पाटोद्याची बैठक घेतली, म्हणलं चालू केलं का? नाही नाही, म्हणलं अजून तसंच आहे. आला का तसं कसं ठेवतो? गावात दौऱ्याला आल्यावर लोक म्हणले पाहिजेत ना हे काम चालू झालं तुमचं म्हणून.
तर ते कोणते ज्याचे असतील ते काम म्हणलं तुम्ही चालू करा. नारळ बिरळ फोडायचे बिडायचे अजिबात वाट बघू नका. अरे मी कोटीचे नारळ नाही फोडले, एवढ्या मोठ्या नळ्यावर नामंजूर करून दिल्या, मी नारळ नाही फोडला काय नाही. कार्यकर्ता तुम्हाला तुम्ही चालू करा, नको वादाचा कार. मी नारळ फोडू का तू नारळ फोडू, म्हणलं काही संबंध नाही. तुमच्या कार्यकर्ते आमचे, गाव आमचे, सगळं काही आम्हीच केलंय, त्याच्यामुळे तुम्ही हे संपवा. हे मानणारापैकी मी कार्यकर्ता आहे. आणि माझी विनंती कार्यकर्ता हो, पॉम्पलेट आणि सगळ्यांना सगळ्या बाबतीत मी मदत करतो. आता एकच काम करा, आपले पाहुणे रावळे असतील त्या प्रत्येकाला फोन करा, सांगा हे स्टेटस का काय ते ठेवा. आमच्या मोठमोठ्या लोकांना लाज वाटते आमचं स्टेटस ठेवायचं, गरीब ठेवते पण मोठ्याल्यांना अजून मेळ लागणार. बारकाले बिरकाले पोरं ठेवते, गरीब कार्यकर्ता ठेवतोय, मोठा ठेवला मी बघतोय जरा. ज्यांना अरे तुमच्यासाठी पॉम्पलेट वाटणारा मी छोटा कार्यकर्ता, माझं स्टेटस तुम्हाला ठेवताय, हा असं कसं रे? हॅलो दाजीबा, हे वागणं बरं नव्ह. दाजीबा हे वागणं बरं नव्ह, जरा नीट नाटक वागा असं माझी विनंती आहे. आणि माझ्यासाठी, अरे मी तुमच्यासाठी चहा पाजतो, पाणी पाजतो, सगळं करतो, कार्यकर्त्यांना मदत करतो. जी नाही ती जेवढं असेल तेवढं हे दान सगळे गिराण करण्याची माझी अवलाद आहे. म्हणून माझ्यासाठी एकच करा, गावातले मेन चहाची टपरी बिपरी असेल त्या चहावाल्याला सांगा जेवढं बिल होईल तेवढं मी देईन. जरा सुरेश धस की जय म्हणा. पाजा चहा पाजा, माझ्यासाठी फक्त चहा पाजा, बाकी काय पाजायचं मग चहा पाजा. आणि गावात काय फुटके रेडो असते, गणेश फुटके रेडो, 100 माणसं स्टँड वरती असते, 99 काही बोलत नाही, एकच गडी असतो, त्याला फक्त एकच लागते. 99 काही बोलत नाहीत बनशी भाऊ, एकच मोठ्याने म्हणतो सुरेश याला 100 तरी द्यायला का?
लागले का द्यायला? द्या ना. एक तरी होती आमच्या आधी, तरी तरी म्हणायची वयस्कर माणूस मुस्लिम महाराज
पण अण्णा, ज्या गावात लाडकी बहीण हुकली, ज्या गावात लाडकी बहीण तिसरा हप्ता पाडला नाही त्याला तालुक्याला सांगा सगळ्या.
ते सांगो.
हा, सांगा, गरज आहे.
अरे ते तर चालूच आहे सरकारचं, त्याच्याबद्दल नाही, त्याच्यावर मत नाही, मत कशावर आहे?
आपल्याला सगळंच करायचं ना.
बोला, एकत्र बोला हे करा. आणि ते एक तरी होती महाराज, ते निवडणुकीच्या काळात असो नाही तर 5 वर्ष असो, अख्ख्या आष्टीत फक्त एकच बसणार आहे, सुरेश धस. माझ्या विरोधी पार्टीने 10-10 हजार देऊन बघितले त्याला, 10,000, एकदम बेकार भाना माणूस, 10,000 देतो म्हणजे आमचं नाव घेऊन वरड, तो म्हणला मै नाही वरडून. सोनाजी बोडखेन चंदूमुळे, कशामुळे? देशीमुळे, चंदूमुळे. असं म्हणा. दोघं ग्रामपंचायतला उभे होते, एकाचं चिन्ह बकरी आणि एकाचं वाघ. एक जणाने आणली बकरी बरं का गावात फिरायला, आणि एक वाघाचा पोस्टर आणलं, दोघंच हिंडायचे गावात. हे म्हणते निवडणुकीत लय गमते, कोणाचे काय बकरी वाघ. आणि एकदा आमच्या थोरपरा बापूचं चिन्ह नाग चिन्ह, आणि त्या टायमाला चिन्ह मोकळे असायचे ग्रामपंचायतीला. सगळे चिन्ह वाटप झाले, सगळे जिकडे तिकडे गेले. आणि तुम्हाला सांगतो, एक जण अपक्ष उमेदवार राहिला, तो आलाच नाही चिन्ह मागायला. आणि बरेच जण बसलेले होते, म्हणलं काय चिन्ह देता, हे राहिलं, ह्याला काय चिन्ह द्यायचे? आम्ही म्हणलं द्या ह्याला केळ. अजून एक राहिलं, म्हणलं द्या ह्याला कुत्रा. कुत्रा चिन्ह, केळ चिन्ह, असं चुकलं बरं का. तसं माझ्या आपल्याला विनंती कार्यकर्त्यावर, माझ्यासाठी चहा पाजा.